आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. नेपाळच्या पंतप्रधानपदी के पी शर्मा ओली यांची निवड झाल्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांचं अभिनंदन केलंय. भारत आणि नेपाळमधील मैत्रीपूर्ण संबंध दृढ करण्यासाठी तसंच दोन्ही देशांमध्ये परस्पर द्विपक्षीय सहकार्याचा आणखी विस्तार करण्यासाठी उत्सुक असल्याचं पंतप्रधान मोदी यांनी आपल्या समाजमाध्यमावरील संदेशात म्हटलंय. मध्य प्रदेशमधल्या सर्व पंचावन्न जिल्ह्यांमध्ये विद्यार्थ्यांना उत्कृष्ट आणि उच्च दर्जाचं शिक्षण देण्यासाठी प्राईम मिनिस्टर कॉलेज ऑफ एक्सेलन्सचं उद्घाटन केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या हस्ते काल इंदूर इथं झालं. मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री मोहन यादव यावेळी उपस्थित होते. नवीन शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी केल्याबद्दल आणि आर्थिकदृष्ट्या वंचित कुटुंबातल्या मुलांना लाभदायक वैद्यकीय आणि अभियांत्रिकी अभ्यासक्रम हिंदीमध्ये सुरू केल्याबद्दल शहा यांनी मध्य प्रदेश सरकारचं कौतुक केलं. भारत बांगलादेशचा शेजारी देश असल्यानं भारतानंही तिस्ता प्रकल्प राबवावा असं आवाहन बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना यांनी केलंय. त्यांच्या नुकत्याच चीन दौऱ्याविषयी ढाका इथं झालेल्या पत्रकार परिषदेत त्या बोलत होत्या. तिस्ता प्रकल्पाच्या व्यवहार्यता स्वरे सर्वेक्षणासाठी भारत आणि चीन या दोघांनाही प्रस्ताव दिले आहे. मात्र तिस्ता नदीचं पाणी भारतातून येत असल्यानं हे सर्वेक्षण भारतानं करावं असं आपलं मत असल्याचं त्या म्हणाल्या. भारतीय परराष्ट्र सेवा अधिकारी विक्रम मिस्री यांनी आज परराष्ट्र सचिव पदाचा कार्यभार स्वीकारला. काल या पदावरून कार्यमुक्त झालेल्या विनय मोहन क्वात्रा यांची जागा त्यांनी घेतली आहे. मिस्त्री हे एकोणीसशे एकोणनव्वदच्या तुकडीचे अधिकारी आहे. त्यांनी उपराष्ट्रीय सुरक्षा सल्लागार म्हणून देखील काम पाहिलंय. तसंच चीन, म्यानमार आणि स्पेनमध्ये भारतीय दूत म्हणून त्यांनी काम केलंय. सप्तक नागपूरच्या वतीनं आषाढी एकादशीचं औचित्य साधून पारंपरिक अभंगांसोबत काही नवीन निवडक अभंगांचा कार्यक्रम नाद विठ्ठल विठ्ठल चं उद्या लक्ष्मीनगर इथल्या सायंटिफिक हॉलमध्ये संध्याकाळी साडेसहा वाजता आयोजन करण्यात आलंय. यात ख्यातनाम गायक आणि स्थानिक कलावंत पारंपरिक आणि नवीन अभंग सादर करतील. चंद्रपूर जिल्ह्यात औष्णिक विद्युत प्रकल्प, सिमेंट कंपन्या, लोहखनिज प्रकल्प, लाईमस्टोनवर आधारित उद्योग कार्यरत आहे. याशिवाय वन उपजांवर आधारित उद्योगांनाही जिल्ह्यात अतिशय चांगली संधी असल्यामुळे चंद्रपूर हा उद्योगांसाठी आदर्श जिल्हा आहे, असं प्रतिपादन जिल्हाधिकारी विनय गौडा जी सी यांनी केलं. ते नियोजन भवन इथं जिल्हा उद्योग केंद्राच्या वतीनं आयोजित इग्नाईट महाराष्ट्र दोन हजार चोवीस या एकदिवसीय कार्यशाळेच्या उद्घाटन प्रसंगी बोलत होते. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.